आपला देव आहे.
देव
आज बघा, ज्या माऊलीच्या वर्षश्राद्धानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत, कैलासवासी जनाबाई रतन डोंगरे, आपण आपल्या आई वडिलांची काय केली पाहिजे?
डोंगर सेवा
सेवा केली पाहिजे. बघा, आज काळ जरासा बिघडत चाललेला आहे किंवा विचारामध्ये तफावत निर्माण होत असताना आपल्याला दिसते, आपल्या आई वडिलांची सेवा आपण नक्की केली पाहिजे. अहो आई, आई हा दोन अक्षरी शब्द आहे. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर.
ये ईश्वर ईश्वर
आत्मा आणि ईश्वर याचं मिलन म्हणजेच आई.
आई
आई म्हणजेच ममता. अहो कुठलाही हेतू मनामध्ये न ठेवता आपल्या मुलाबाळाचं संगोपन जी करते तिला आपण काय म्हणतो?
आई ऐशी कळवळ्याची
आई म्हणतो. ऐसी कळवळ्याची जाती तरी लाभा.
करी लाभाविना
अहो आपल्या मुलाबाळाविषयी किती कळवळा असतो, आपलं आयुष्य त्या ठिकाणी ते झिजवून टाकत असते. काही अपेक्षा न ठेवता जर आपल्यासाठी कुणी जीवन जगत असेल तर ती असते आपली आई.
आई.
महाराज या ठिकाणी म्हणतात, आई माझी
किती
मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
बघा, आई वडिलांचे उपकार थोर असतात, त्याची गणना, त्याचं मूल्य आपल्याला करता येऊ शकत नाही.
नाही.
अहो आईविषयी कितीही बोलावं, अतिशय प्रेमळ सुंदर शब्द म्हणजे आपली आई. अहो आपले आई वडील काय अपेक्षा ठेवतात हो आपल्याकडून? तुम्हाला नोकरी लागली, शंभर टन ऊस दिला, काय अपेक्षा म्हणतात का? पुस्तक घ्या, आणा पैसे काढून. नाही हो, काही अपेक्षा आपल्या आई वडिलाची आपल्याकडून नसते. चांगलं खायला मिळावं, चांगलं प्यायला मिळावं, फॅन असावा, एसी असावं, अशी काहीही अपेक्षा आपली आई वडिलाची आपल्याकडून नाही. काय अपेक्षा आहे आपल्या आई वडिलाची आपल्याकडून? अहो मुलाने फक्त घराच्या बाहेर पडताना आणि घरामध्ये येत असताना फक्त काय म्हणावं? आई काय करतेस, जेवलीस का, तुला कोणती गोळी लागती का, हेच सगळे गोळी लागत नाही. आपण म्हणणं हेच मोठं काय आहे हो, औषध आहे. आपला बाप जनावरासारखा शेतामध्ये काम करतो, पण हल्ली आपल्याला त्या बापाची किंमत राहिलेली नाही. त्यामुळे सांगणं एकच आहे, आपल्यासाठी काबाड कष्ट, रक्ताचं पाणी आपल्यासाठी आई वडील करतात, त्यांची सेवा आपण केली पाहिजे. रख रख त्या उन्हात, तळप त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या कामात.
कधी मिळेल मुठभर घास,
मिळेल मुठभर, कधी घडे तुला उपवास.
जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवनाधार.
अहो ऊन पाऊस काही बघत नाहीत आपले आई वडील. आणि आज पाहिलं तर आपल्या आई वडिलांची व्यवस्था कुठे केलेली असते हो? माझं एकच सांगणं आहे, तुम्ही कितीही मोठे व्हा, कितीही पैसे कमवा, कितीही मोठा बंगला बांधा, कितीही one B H K, two B H K, three B H K बांधा, पण आपल्या आई वडिलांची सोय ही आपल्या घराच्या हॉलमध्ये करा. आपल्याला येता जाताना आपल्या आई वडिलांचं दर्शन झालं पाहिजे. आपले आई वडील नजरेसमोर जाऊन देऊ नका. एकदा का त्या बीएचके मध्ये एखाद्या बेड मध्ये जर आपले आई वडील गेले ना, त्यांना पाणी लागतंय का, जेवण लागतंय, जागे आहेत का झोपलेले, याची आपल्याला काहीही जाणवत नाही. त्यामुळं आपले आई वडिलांची सोय ही आपल्या हॉलमध्ये करा. बघू द्या त्यांना टीव्ही, काय म्हणतील पाहुणे रावळे आले. अहो जन्म देणारे आपले आई बाप आहेत. आपल्या मनामध्ये भलत्याच शंका असतात, आपले म्हातारा म्हातारे दिसले म्हणजे कमीपणा येतो. नाही हो, अहो ते दैवत आहे. स्वामी तिन्ही जगाचा. अहो काशीला सुद्धा जायची गरज नाही. काशीला गेल्यानंतर जेवढं पुण्य आपल्याला मिळतं तेवढं पुण्य त्या ठिकाणी आपल्याला आपल्या आई वडिलांची सेवा केल्यामुळे मिळतं. ही पण मी सांगत नाहीये, हे संत तुकोबाराय सांगतात. माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी. कुठल्याही तीर्थाला जाण्याची आवश्यकता नाही. जगामध्ये चार तीर्थ सांगितले जातात, नाशिक, पंढरपूर, समुद्र आणि चौथं येते आपले मायबाप. तुका म्हणे मायबाप अवघी देवाचीच रूपे.
अवघे.
अहो आपले मायबापच हे काय आहे, देवाचे रूप आहे. का पंढरीचा पांडुरंग पंढरपूरलाच का उभा राहिला? काय कारण आहे त्याच्या माग? आपण महिन्याला जातो पंढरपूरला, कशामुळे तिथं तो उभा राहिला? अहो पुंडलिक राया आपल्या आई वडिलांची.